एक धक्कादायक बातमी वर्धाहून. वर्ध्यामध्ये Pune Porsche अपघाताची पुनरावृत्ती झालेली आहे. गाडी चालकानं सुरक्षा रक्षकाला चिरडलेलं आहे. गाडी चालकानं बाजार समितीच्या सुरक्षा रक्षकाला चिरडलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेट परिसरातील ही घटना आहे. वर्ध्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरामध्ये रात्रीच्या भरधाव वेगानं चारचाकी वाहनानं सुरक्षा रक्षकाला चिरडल्याची घटना ही समोर आली आहे आणि ही घटना वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारावरती घडलेली आहे.
बाजार समितीमध्ये रविवारला रात्री दहा ते अकराच्या सुमारास अ, एका चारचाकी वाहनाने अ, सुरक्षा गार्डला गेट मेन गेटपाशी बाजार समितीच्या धडक दिली असे मला आमच्या सिक्युरिटी गार्डनी सांगितले. आणि त्यानंतर त्याला अ, त्याचं नाव होतं सुभाष सातपुते. त्याला लगेच तातडीने दवाखान्यात नेण्यात आले आणि त्याला दवाखान्यात नेले असता तो साधारणतः दोन अडीचच्या सुमारास अ, मृत मृत त्याचा मृत्यू झाला.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. वर्धाहून प्रमोद पानबुडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रमोद, Pune Porsche अपघाताची पुनरावृत्ती म्हणावी लागेल. भरधाव कारनं एका सुरक्षा रक्षकाला चिरडलेलं आहे. कधीचा प्रकार आहे, आतापर्यंत पोलिसांचं काय म्हणणं आहे आणि कशा पद्धतीने ही घटना घडली आहे?
अ, नक्कीच तेजस, ज्या पद्धतीने वर्धेच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य द्वारावरती हा अपघात झालेला आहे. एक चारचाकी वाहन आलेलं होतं. जवळपास साडेपाच पाच ते साडेपाचच्या सुमारास पहाटेची घटना आहे ही. एक चारचाकी वाहनामध्ये तीन युवक होते त्या वाहनात आणि सुरक्षा रक्षकाला भरधाव कारने येत त्यांना चिरडलं. परंतु ज्यावेळेस ही घटना झाली ती त्या कारचा दरवाजा उघडा असल्याचे पोलिसांचं म्हणणं आहे की तो कारचा दरवाजा उघडा करून ते कार चालवत होते. त्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाला चिरडून गाडी ती समोर गेली. काही म्हणजे इतर सुरक्षा रक्षकांना जेव्हा माहिती पडलं की अपघात झाला, त्यानंतर जो जखमी सुभाष होता त्याला सावंगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तो मृत्यू पावला. त्यानंतर वर्धा शहर पोलिसांनी तपास सुरू केला. तपासामध्ये कलम तीनशे चार अ हा भादवीचा गुन्हा दाखल केला, परंतु चार चारचाकी चालक जो होते तीन युवक, एक युवक होता तर त्याच्या पाठीमागे दोन युवक बसलेले होते. हे तीनही युवक दारूच्या नशेत असल्याचं पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानुसार तीनशे चार हिट अँड रनच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करणार असं पोलिसांचं एकंदरीत म्हणणं आहे. परंतु अजूनपर्यंत तीनही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. तेजस.
अगदी धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.